श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि खूप काही जड खावंसं वाटत नाही, खूप काही मसालेदार खावंसं वाटत नाही, काहीतरी साधं जेवण जेवावंसं वाटतं आणि गरमीमुळे किचनमध्ये खूप जास्त वेळ थांबावंसंही वाटत नाही, काहीतरी झटकन करून पटकन बाहेर यावंसं वाटतं. त्यासाठी बघा आज आपण इथे एकदम simplevegthali घेऊन आलेलो आहोत. ज्वारीची भाकरी आहे, आंब्याच्या 2 फोडी आहेत आणि इथे पनीर भुर्जी केलेली आहे आणि दाल फ्राय केलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी बघा मी इथे एक कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा. आपण आधी दाल फ्राय करून घेणार आहोत. त्यासाठी मी तुरीची डाळ कुकरमध्ये शिजवून त्याचं वरण करून घेतलेलं आहे. काही नाही, तुरीची डाळ 1 वाटी तुरीची डाळ घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं तिला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आणि कुकरमध्ये शिजवताना त्याच्यामध्ये मीठ हळद घालून व्यवस्थित मौसूद अशी शिजवून घ्यायची. ते शिजवलेलं वरण मी बाजूला ठेवलेलं आहे आणि त्यानंतर आता आपण इथे कांदा चिरून घेऊया. अशा पद्धतीने बारीक चिरलेला कांदा लागणार आहे आपल्याला, जेवढा शक्य असेल तेवढा बारीक चिरून घ्या कांद्याला. आणि आता अशाच पद्धतीने अर्धा कांदा राहिलेला मी चिरून घेते. कांद्याचा जो वरचा भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे, तो आपल्या तब्येतीसाठी चांगला नसतो. त्यासाठी मी आता ते बाजूला काढून ठेवलं आणि राहिलेला बाकीचा कांदा आहे तो आपण बारीक चिरून घेऊया. आता हा चिरलेला कांदा आपल्याला बाजूला ठेवायचा आहे आणि दाल फ्रायसाठी आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो लागणार आहे. मी इथे टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हा टोमॅटो आता आपल्याला आपण ज्या पद्धतीने कांदा कापून घेतला आहे त्याच पद्धतीने बारीक चिरलेला टोमॅटो वापरायचा आहे आपल्याला. त्यासाठी टोमॅटो अशा पद्धतीने मी बारीक चिरून घेते. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही चॉपरमध्ये बारीक कापून घेतलात कांदा टोमॅटो तरीही चालेल. अशा पद्धतीने टोमॅटो मी आता बारीक कापून बाजूला ठेवते आणि याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची लागणार आहे. तर मी त्यासाठी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे 3 हिरव्या मिरच्यांचे मी मोठे मोठे तुकडे करून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता हिरवी मिरचीचे मी असे एका मिरचीचे 2 काप अशा पद्धतीने मी त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तशा पद्धतीने, तुम्हाला तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. आणि इथे ताजा कढीपत्ता आहे माझ्याकडे, तो आपल्याला घालायचा आहे. आता गॅसवर एक भांडं ठेवलेलं आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे 2 चमचे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला. गॅस मी मीडियम हाय ठेवलेला आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 मोठा चमचा जिरं घालून घेते. जिरं छान फुलू द्यायचे. त्यानंतर हा मी माझ्याकडे ताजा कढीपत्ता होता तो घालून घेते. आणि आता आपल्याला याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा छान सोनेरी रंगावर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे.
हिरव्या मिरच्या घालून घ्यायच्यात आपल्याला. हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे कांदा घालून घेणार आहे. अशा पद्धतीने मी आता इथे कांदा घालून घेते. कांदा आपल्याला छान सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिटं लागतात आपल्याला कांदा छान परतून घ्यायला. गॅस फुल ठेवलेला आहे मी. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग थोडासा बदलायला लागल्यानंतर मी इथे आलं आणि लसूण खिसून घेतलेला आहे. तर आलं आणि लसूण खिसून घातल्यानंतर त्याचा स्वाद खूप छान येतो या दाल फ्रायला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुमच्या जवळ जर आलं लसूण पेस्ट असेल तर ती वापरायची असेल तुम्हाला तरी तीही तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही. आता कांदा, लसूण आणि आलं आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत लसूण आणि आल्याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत आपल्याला त्याला छान परतून घ्यायचं आहे. त्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आता मी त्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेते आणि टोमॅटो आपल्याला या कांद्याबरोबर छान परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत आपला टोमॅटो छान शिजला जात नाही, एकजीव होत नाही कांदा आणि टोमॅटो, तोपर्यंत आपल्याला ते छान परतून घ्यायचं आहे. गॅस मी मीडियम हाय ठेवलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला हलवत राहायचं आहे. आता इथे आपल्याला सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. बघा मी इथे अर्धा चमचा हळद घालून घेते. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आपल्याला या ठिकाणी. आणि त्यानंतर मी 1 चमचा लाल तिखट घालते. हे काश्मीरी लाल तिखट आहे, खूप जास्त तिखट नसतं, त्यामुळे मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. आणि हिंग घालायचा राहून गेला होता, तुम्ही फोडणीमध्येच हिंग घाला. कोणत्याही डाळीचा प्रकार करताना हिंग अवश्य वापरत जा. तर मी इथे अर्धा चमचा चिमूटभर हिंग वापरलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आता मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे एकजीव करून घ्यायचे, व्यवस्थित परतून घ्यायचे छान छान. टोमॅटो आणि कांद्याला आपले सगळे मसाले व्यवस्थित एकजीव झाले पाहिजेत तोपर्यंत याला छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी हे जे वरण करून ठेवलेलं होतं, तुरीच्या डाळीचं वरण आहे हे, हे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता दाल फ्राय थोडासा घट्टसर असतो, तुम्हाला ज्या पद्धतीनं तुमच्या घरामध्ये कन्सिस्टन्सी आवडत असेल घट्ट पातळ, त्या पद्धतीनं तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता. आता मला खूप जास्त पातळ नको आहे म्हणून मी आता याच्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालून घेणार आहे. जे आपल्या डाळीचं जे भांडं होतं ते स्वच्छ धुवून मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघतच पाणी चेक करतच त्यामध्ये पाणी ॲड करा, एकदम पाणी घालू नका, नाहीतर खूप पातळ होऊन जाईल. अशा पद्धतीनं माझ्यासाठी एवढं पाणी पुरे आहे. तुम्ही बघू शकता एवढी कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. आता आपल्याला याला दाल फ्रायला एक 5 ते 7 मिनिटं छान उकळू द्यायचं आहे. छान उकळून झाल्यानंतर आपली दाल फ्राय खाण्यासाठी रेडी होईल. एक 5 ते 7च मिनिटं लागतात. तुम्ही बघू शकता आपल्या दाल फ्रायला एकदम छान उकळ आलेला आहे. आता मी इथे थोडासा गॅस कमी करणार आहे. कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, परफेक्ट कन्सिस्टन्सी झालेली आहे, एकदम व्यवस्थित घट्टपणा आलेला आहे, दाटसरपणा आलेला आहे. आता आपला दाल फ्राय छान उकळलेला आहे. इथे आपल्याला गॅस कमी करायचा आहे. इथे मी गॅस कमी करून घेते आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक त्याला ट्विस्ट द्यायचा आहे की याच्यामध्ये मी आता 1 चमचा बटर घालून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट आणि किती टेम्पटिंग दिसते दाल फ्राय आपली. अशा पद्धतीने आपली दाल फ्राय परफेक्ट झालेली आहे. त्यानंतर दाल फ्राय आपली झाल्यानंतर गॅस बंद करण्यापूर्वी याच्यामध्ये 1 क्यूब बटर घालून घेणार आहे मी. अशा पद्धतीने 1 क्यूब बटर घालून घेतलेला आहे मी. व्यवस्थित त्याला मेल्ट करून घ्यायचे आणि मी आता इथे गॅस बंद करणार आहे. गॅस बंद करून टाकायचं आहे आपल्याला आणि यामध्ये भरपूर खूप सारी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आपला दाल फ्राय खाण्यासाठी रेडी आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाताबरोबर, अगदी ज्वारीच्या भाकरीबरोबर, कशाही बरोबर हा दाल फ्राय आरामात खाऊ शकता. एकदम अप्रतिम चव लागते याची. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीने दाल फ्राय आणि खूप कमी वेळात आपला दाल फ्राय तयार होतो. आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि कढई ठेवून घेऊया गॅसवर. गॅसवर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपल्याला पनीर भुर्जी करून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला 2 पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. पनीर भुर्जीसाठी तेल थोडंसं जास्त वापरणार आहे मी इथे. तर इथे मी 2 पळ्या तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. तेल एकदम कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तेल आपलं छान गरम झालेलं आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये मोहरी घालून घेत आहे. मोहरी छान तडतडू द्यायची आहे. छान मोहरी तडतडल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे. इथे मोहरी छान तडतडली आहे. व्यवस्थित तडतडल्यानंतर आपल्याला इथे जिरं घालून घ्यायचं आहे. इथे 1 चमचा जिरं घालून घेते मी. त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. एक 5 ते 7 पानं कढीपत्त्याची घालून घेतली आहेत आणि एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक चिरून घेतला होता. अशा पद्धतीने बारीक चिरून घेतला होता. तो कांदा आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. व्यवस्थित कांदा परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. जोपर्यंत कांद्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत छान आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी सोनेरी रंगावर आपल्याला छान कांदा परतून घ्यायचा आहे. एक 2 ते 3 मिनिट लागतात आपल्याला कांदा छान परतायला. इथे गॅस मी हाय ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे किसलेलं लसूण आणि आलं घालून घ्यायचं आहे. जेव्हा मी दाल फ्राय केलं तेव्हाच किसून घेतलेलं आलं आणि लसूण मी अर्धा बाजूला काढून ठेवला होता. ते आलं आणि लसूण आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे कांद्याबरोबर. आलं आणि लसणाचा आपल्याला कच्चेपणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत याला छान परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने गॅस मीडियम हाय ठेवलेला आहे आपण आणि व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे याला. परतून झाल्यानंतर मी याच्यात बारीक चिरलेली मिरची घालणार आहे. इथे मी 4 मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरून.
पनीर भुर्जी थोडीशी तिखट आवडते आमच्या घरामध्ये, त्यामुळे मी मिरची तशी वापरलेली आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही मिरची कमी जास्त करू शकता. आता इथे एक मोठ्या साईजचा टोमॅटो घ्यायचा आहे आपल्याला. मिरची छान फ्राय करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो छान परतून घ्यायचा आहे कांद्याबरोबर आणि हे सगळे मसाले आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत 1-2 मिनटं. त्यानंतर याच्यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता आता मसाले आपले छान परतायला लागलेत. मी इथे चवीपुरतं मीठ घालून घेते. आपली पनीर भुर्जीसाठी मीठ अंदाजाने घालायचं आहे, नाहीतर खारट होण्याची शक्यता असते. तर इथे मीठ घालून घेतलेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये हळद घालायची आहे. चिमूटभर इथे मी हळद घालून घेतली आहे, अर्धा चमचा हळद घालून घेतली आहे. त्यानंतर आपल्याला बाकीचे मसाले घालून घ्यायचे आहेत. इथे मी आता लाल तिखट घालणार आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला इथे धनेपूड घालून घ्यायचे. सॉरी, आपण धनेपूड घालून घेऊया आधी. आणि धनेपूड इथे 1 चमचा घातलेली आहे मी. त्यानंतर 1 चमचाभर आपल्याला जिरेपूड घालून घ्यायची आहे. 1 चमचाभर मी इथे जिरेपूड घालून घेतली आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे गॅस थोडासा कमी करायचा आहे, नाहीतर आपले मसाले जळण्याची शक्यता असते, त्यामुळे गॅस कमी केलेला आहे मी. तुम्ही बघू शकता आता आपल्याला मिरची वापरलेली आहे, त्यामुळे इथे लाल तिखट घालायची गरज नाही आहे. तर मी आता इथे मसाले घालून झालेले आहेत. व्यवस्थित याला एकजीव करून घ्यायचं आहे, व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले छान आपल्या कांद्या आणि टोमॅटोमध्ये एकजीव करून घ्यायचे आहेत. टोमॅटो शिजेपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये आपलं पनीर घालायचं आहे. आता मी इथे पनीर छान खिसून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने स्मॅश करूनही पनीर घालू शकता. मी जी छोटी खिसणी असते आपली त्या खिसणीने पनीर किसून घेतलेलं आहे. आता हे 2 ते 4 माणसांसाठी एवढी पनीर भुर्जी, 200 ग्राम पनीर असेल त्याला मी व्यवस्थित खिसून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती टेम्पटिंग आणि किती छान दिसते आपली पनीर भुर्जी. अशा पद्धतीनेच आपल्याला छान 1 ते 2 मिनिट याला परतून घ्यायचं आहे. गॅस मीडियम हाय ठेवलेला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली पनीर भुर्जी रेडी झालेली आहे. आता मी खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि आपली पनीर भुर्जी खाण्यासाठी तयार आहे. एक 10 ते 15 मिनिटात आपली पनीर भुर्जी तयार होते. खूप जास्त वेळ लागत नाही. हा पूर्ण मेनू आपल्याला अर्ध्या तासात तयार होतो आणि झटपट तयार होतो. इथे आपली पनीर भुर्जी रेडी आहे. तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर साईड डिश म्हणून पनीर भुर्जी खाऊ शकतात. त्याचबरोबर तुम्ही अगदी पाव असेल किंवा ब्रेड असेल तरीही ही पनीर भुर्जी एकदम अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा पद्धतीने पनीर भुर्जी अगदी इन्स्टंट होणारी आहे, खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी खर्चात कमी आपल्या घरात जे साहित्य उपलब्ध असेल त्या साहित्यात ही तयार होते आणि खूप चवीला अप्रतिम लागते. तर तुम्हाला ही भुर्जी करून पाहायला आवडेल का? नक्की कमेंट करून सांगा. या ठिकाणी आपली पनीर भुर्जी रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग, परफेक्ट आणि किती छान दिसत आहे, कलरफुल दिसत आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. अशाच पद्धतीने आपल्या उन्हाळ्याच्या दिवसात अगदी साध्या जेवणातील दाल फ्राय आणि पनीर भुर्जी, एक छोटीशी थाळी, जे साधं जेवण असतं, जे रोजच्या जेवणातील पदार्थ रेडी झालेले आहेत. आता आपण ही दाल फ्राय पण एका बाउलमध्ये काढून घेऊया. कन्सिस्टन्सी बघू शकता किती परफेक्ट आलेली आहे, रंग पण अप्रतिम दिसतोय. अगदी जशी रेस्टॉरंटमध्ये, हॉटेलमध्ये मिळते तशी आपली दाल फ्राय रेडी झालेली आहे या ठिकाणी. आणि अशा पद्धतीने फक्त अर्ध्या तासात दाल फ्राय आणि पनीर भुर्जी तयार झालेली आहे. त्यामुळे खूप जास्त वेळ आपल्याला किचनमध्ये थांबावंसं लागणार नाही. अगदी झटपट आपण किचनमध्ये जाऊन अर्ध्या तासात हे दोन्ही मेनू तयार करून बाहेर येऊ शकतो. सगळेच खुश होतात, काहीतरी वेगळंही खायला मिळतं, रोजच्यापेक्षा थोडंसं काहीतरी वेगळं सगळ्यांना ट्राय करायला मिळतं. आणि अशा पद्धतीनं ह्या आपल्या दोन्ही रेसिपीज झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. चला तर मग आता आपण दाल फ्राय तर एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता आपण सगळे जे दाल फ्राय आणि आपली जी पनीर भुर्जी आहे ती एका ताटामध्ये सर्व करून घेऊया. आणि आपले डिश रोजच्या साध्या जेवणातील साधी व्हेज थाळी, साधी साधी जेवणाची प्लेट खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, या दोन्ही रेसिपीज कशा वाटल्या, ही साधी जेवणाची थाळी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला हे साधं जेवण, साधं पण थोडंसं वेगळं असं जर जेवणाची थाळी आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. याचबरोबर तुम्ही या डिशमध्ये साधा भात किंवा जिरा राईसही घेऊ शकता. चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Adishree Recipesला. आणि हो, शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या रेसिपीच्या नोटिफिकेशन मिळतील.